सगळ्यात फर्स्ट ऑन ऑफ.
हं,
ऑन ऑफ झाला हा बटनवर.
हं,
ठीक आहे. हा जो बटन आहे हा ऑन ऑफचा. त्याच्यानंतर मॉनिटरिंग अशी दिसेल तुम्हाला ऑन ऑफ झालं की. इथे पहा, हा ऑफ, हा ऑन.
हं.
इथं टाईममध्ये 15 15 काय आहे, मिनिट्स आहे. इथे तुम्हाला टाईमला प्लस मायनस दिलेलं आहे. हा रिव्हर्स वॉच आहे. हा 15 म्हणजे काय की 15 मिनिटाच्या तुम्ही चालू केलं की 15 मिनिटं तुमचं सेशन झालं असं काउंटिंग होतं, झिरोकडे येतं, ते एककडे येतं. इथे बघा, तुम्हाला जर 5च मिनिटं द्यायची असेल फ्रिक्वेन्सी तर तुम्ही 05 करू शकता. 05 झाले म्हणजे काय होणार, तुम्हाला हा 5 मिनिटाच्या अगोदर टाइम कमी कमी होईल, 4 मिनिटं येतील, 3 मिनिटं येतील, 2 मिनिटं येतील, 1 मिनिटं आणि ते बंद पडेल ॲटोमॅटिक.
रिमाइंड करेल म्हणजे आता.
तुम्हाला पाहायचं असेल तर इथं बघू शकता, हे ॲटोमॅटिक. आता आपण 1 मिनिटं ठेवलाय, आता बोलत बोलत बघा ते ॲटोमॅटिक ट्रिप करेल.
हं,
म्हणजे आपण स्किन ट्रीटमेंट जेव्हा करतो तर त्यावेळेस काय असतं, आपल्या पॅरामीटर्स बघा झाला बंद.
हं.
ठीक आहे. आपल्या पॅरामीटर्समध्ये इम्पॉर्टन्स काय आहे की तुम्हाला जर सांगितलं की 3 मिनिट हा अल्ट्रासॉनिक द्या, त्याचे इंटेन्सिटी 4 पॉईंट द्या, 4 पॉईंट द्या, 5 पॉईंट द्या, व्हॉटएव्हर, तर तो बरोबर तो 1 मिनटं सांगितलं तर 1 मिनटंच देणार, 3 मिनटं सांगितले 3 मिनटंच देणार, 10 मिनटं सांगितले तर 10 मिनटाला तो ॲटोमॅटिक ट्रिप होणार. बरोबर आहे. आता हा पहिल्याचा टायमिंग मॅनेजमेंट आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसा टाईम तुम्हाला ठेवता येतो. ठीक आहे. तुम्ही एक नाही चार चार वेळेस करा तरी तो 1 मिनटं झाला की आपल्या लक्षात राहू नाही तर नाही राहू, तो ॲटोमॅटिक स्वतःला स्टॉप करून टाकणार आहे. आता आपण 1 मिनटं टाईम लावलेला आहे, बघा इथे ॲटोमॅटिक मी आता हात पण लावत नाही आहे, पण तो पूर्णपणे डिस्कंटिन्यू करेल. त्याच्यानंतर तुम्हाला इकडं इंटेन्सिटी जो आहे बघा, हा झाला बंद. आता आपण ऑन केला, ऑन केला तर आपल्याला सपोज आता इथं 8 मिनिट द्यायचे किंवा 7 मिनिट द्यायचे, आपण 7चा टाइम ड्युरेशन केला. इथं आपल्याला इंटेन्सिटी किती पाहिजे, 3 2 4 5 6 7 8 9, हायेस्ट 9 पर्यंत दिली. हाय 9 म्हणजे खूप स्ट्रॉंग डोस झाला. तर आपण साधारणतः जे इंटेन्सिटी आहे 4-5 मध्ये ठेवतो पूर्ण ओव्हरऑल फेससाठी.
जास्त इंटेन्सिटी आईजला द्यायची नाही, आईजला हार्डली 1 ते 2 इंटेन्सिटी ठेवायची. ठीक आहे. आता इथं हा प्रोब आला तुमचा टाईप. मी तुम्हाला काय सांगितलं, टाईप हा काय आहे, हा करंटचे रेज वेव कसे ते डिक्लेअर करतो. एक आहे डायरेक्ट या पद्धतीनं सरळ जाणे आणि दुसरा आहे झिग जॅग झिग जॅग झिग जॅग करत. हा बघा आता इथे लफलफ करतो का हा मॉनिटरिंग नाही.
चहा.
दे ना सगळे, सगळेच घेणार आहे.
कोण कोण घेणार?
हा इथं बघा, याला आपण प्रेस केला,
चहा.
झाला इंडिकेट सुरू झाला.
हम्म.
म्हणजे याचा अर्थ काय आहे की हा फेसवरती जे प्रॉडक्ट तुम्ही पेनिट्रेशन करणार आहे तो ह्या पद्धतीने करणार आहे.
हम्म.
ओके, आता तुम्हाला जर याचं अजून इंटेन्सिटीचं क्लिअर आणि हा तुमचा
टाईप.
टाईपमध्ये बघा, आता हा डायरेक्ट करंटचा टाईप आहे. याच्यावरती आपण जर आता पाणी टाकलं, हे बघा याचं प्रमाण काय होत चाललंय, इथे घेतो सारखं आहे,
हम्म.
बरोबर आहे. आता हाच जर आपण टाईप चेंज केला,
हम्म.
स्टॉप केलं.
मध्ये पॉज घेतो, परत ॲक्शन येतं, परत पॉज घेतं, परत ॲक्शन घेतं.
स्टॉप होते हो. जेवण का?
इथे
ओके,
व्हिडिओ झूम करता येतो.
म्हणून हे सगळ्याच गोष्टी प्रॉपर वेनं अंडरस्टँड करून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे.
हम्म.
आता तिसरा आला इथं हा टास्क. आता इथे बघा, ह्या प्रोबवरती मी ॲक्शन घेतला, हा चालू झाला.
हम्म. जवळ
हा बघा, हा चालू आहे, हा पण हा चालू आहे का, दोन्ही लावलेले.
घेऊ.
हा बघा, हा चालू आहे का, नाही. हा
हा, त्याचं काम ते नाहीये ना कारण.
नाही, हा का चालू नाहीये,
का बरं?
कारण इथं हा मी एल डॉटला दिलेला आहे, हा एल पॉइंटला. माझा इंडिकेट पुढं करतोय लेफ्ट एल वाल्याला, हा एल ला कनेक्टिव्हिटी आहे.
हम्म.
हा बघा, हा कनेक्टिव्हिटी कुठे?
वर.
एल आहे, दिसतो एल,
हम्म.
म्हणून हा ऑन आहे एल साईडचा. आता हा जर मी शिफ्ट केला आर वर तर हा चालणार नाही.
राईटवर. नाही.
हे बघा, हा एक मिनिट, याला येऊ दे नंतर आता.
वन टाईमला दोन्हीच चालत असेल सर असं.
हे बघा, हा चालू आहे,
हम्म.
याला इकडे सप्लाय नाही तोपर्यंत इकडे जाणार नाही. ठीक आहे. फ्रिक्वेंटली जोपर्यंत ज्याच्यावर आहे तो तिकडे पूर्णपणे फोकस करतो. ठीक आहे. आता हा दिला, आता हा कुठे गेला? आपल्या what removal पॉइंटला गेला.
हम्म.
आता हे सगळे बंद आहे, ते इंटरमिडिएट डायरेक्ट सगळं बंद आहे, एल आर दोन्ही बंद आहे. डायरेक्ट पुढे फक्त एकच सिंगल नॉटला. आता याला कुणाला चेक करायचं, याला कसं चालतो
मी करू का इथं?
हा करा हात लावून. याच्यावरती दिसत नाही तुम्हाला, कॅमेरा लावा ना, बोट असं करा, वर करा जरा सर.
आउच. ओ सर, नको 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 नको, डेंजर नको.
थांबा थांबा थांबा,
चटका. बापरे,
ते काढून टाकू ना आपण आता,
अवघड आहे. अहो खूप होत आहे पण ते जास्त प्रमाण जास्त होतंय सर ते
त्याला काढून टाकू ना, हात इकडे काढा.
अशी मूठ करा ना पूर्ण.
चटक्याचं.
नाही काय ना करू, असंच राहू द्या, मी तुम्हाला इझिली काढून देतो बस.
टाईट होईल ना सर थोडंसं.
तुम्हाला मी इझिली करून देतो, फक्त तुम्ही
आ मस्तच आहे ना हे.
काही असू द्या ते जाणार आहे ते.